नेपाळमध्ये पंतप्रधान देश सोडून पळाला, माजी पंतप्रधानालाही मारहाण, अर्थमंत्र्यालाही पळू पळू चोपलं आंदोलनकर्त्यांनी. याशिवाय अनेक मंत्र्यांचे घरं फोडली, जाळली. नेमकं घडलं तरी काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर नेपाळ सरकारनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसे होते फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर बंदी घातली होती आणि त्यामुळे कुठेतरी एक असंतोष होता नागरिकांमध्ये. त्याचं रूपांतर मोठ्या आंदोलनामध्ये झालं. त्याचबरोबर अजून एक असंतोष पूर्वीपासून होता नागरिकांच्या मनात, ते म्हणजे नेपाळ सरकारनी मागील काही वर्षांमध्ये भ्रष्टाचार खूप जास्त प्रमाणात केला होता. त्यामुळे लोकांच्या मनात आधीच ह्या सरकारविरुद्ध तीव्र असा एक उद्रेक होता. त्याचाच कुठेतरी आज एक खूप मोठा असा विस्फोट झाला. मंत्र्यांचे घरं जाळली, संसद भवन जाळलं, अक्षरशः मंत्री, खासदार, आमदार, पंतप्रधान, अर्थमंत्री हे पळू पळू मारत होते लोक. खूप अशी एक दयनीय अवस्था झाली होती राज्यकर्त्यांची. राज्यकर्त्यांनी जर लोकांना गृहीत धरलं तर लोकच कायदा हातात घेतात आणि